गेली चाळीस वर्षे संगमनेर विधानसभा मतदारसंघावर वर्चस्व ठेवणाऱ्या बाळासाहेब थोरात यांचा विधानसभा निवडणुकीत पराभव झालेला आहे. हा निकाल धक्कादायक आणि अनपेक्षित होता. कारण तसं बघितलं तर समोरचा महायुतीचा उमेदवार हा फक्त केवळ कार्यकर्ताच होता. या कार्यकर्त्याने साधे ग्रामपंचायत निवडणूक देखील लढवलेली नव्हती. मात्र घोळ इथेच झाला. समोरच्या पार्टीचा उमेदवार हा कार्यकर्ता असणंच थोरात यांना नडलं आणि त्यांना दहा हजार मतांनी आपला पराभव स्वीकारावा लागला. हा समोरचा उमेदवार होता फक्त एकेचाळीस वर्षे अमोल खताळ पाटील. खताळ यांनी चाळीस वर्षे आमदार असलेल्या बाळासाहेब थोरात यांच्या गडाला सुरुंग लावला. संपूर्ण महाराष्ट्रातील हा निकाल अनपेक्षित होता. मुख्यमंत्री पदाच्या दावेदारामध्ये बाळासाहेब थोरात यांचं नाव घेतलं जायचं. इतकंच नाही तर मतदारसंघात थोरात यांच्या समर्थकांनी भावी मुख्यमंत्री म्हणून फ्लेग देखील लावले होते. मात्र खताळ यांनी सलग आठ वेळा निवडणूक जिंकलेल्या बाळासाहेब थोरात यांच्या नवव्या वेळी पराभव केला आणि संपूर्ण महाराष्ट्राला धक्का दिला. तसेच यंदाच्या विधानसभा निवडणुकीत राज्य पातळीवर दोन मुद्दे गाजले. एक म्हणजे लाडकी बहीण योजना आणि दुसरा मुद्दा हिंदुत्व. यासोबतच ओबीसींचा अंडर करंट असल्याचं देखील मानलं जातं. मात्र संगमनेर विधानसभेत ज्या कारणामुळे थोरात पडले आणि खताळ जिंकले यासाठी काही स्थानिक मुद्द्यांची देखील दखल घ्यायला हवी. पहिला मुद्दा पाण्याचा. प्रवरा नदीचा पट्टा सोडला तर साकूर पट्टा आणि तळेगाव निमोन परिसरातील लोकांना नेहमीच पाण्याच्या प्रश्नाला तोंड द्यावं लागते. विशेषतः तळेगाव निमोन गटामध्ये निळवंटे धरणातून येणारा प्रस्तावित कालवा या दुष्काळी भागातून न गेल्यामुळे या भागातील लोकांच्या मनात थोरातांच्या विरोधात प्रचंड नाराजी होती. ही नाराजी यावेळी मतदानातून दिसली. या परिसरात राहणारा मराठा तसेच ओबीसी समाजाने थोरात यांच्या विरोधात मतदान केल्याचं दिसलं. या गावांना उन्हाळ्यात पिण्याच्या पाण्यासाठी अजूनही टँकरने पाणी पुरवठा करावा लागतो. संगमनेर मतदारसंघातील गावागावामध्ये असलेला दुसरा प्रश्न म्हणजेच रस्त्याचा. दूर खेड्यामध्ये रस्त्याची अवस्था बिकट आहे. तरुणांमध्ये बेरोजगारीचे प्रमाण देखील मोठ्या प्रमाणात आहे. संगमनेर शहर वगळता परिसरातील नोकरीची संधी उपलब्ध नाही. संगमनेर शहरातील नोकरीच्या संधी देखील मर्यादित आहेत. अनेक महत्त्वाच्या संस्था या थोरात यांच्या निकटवर्तीयांच्या ताब्यात आहेत. इतकेच नाही तर या संस्थांमध्ये थोरात यांच्या समर्थकांच्याच नोकरीचे प्राधान्य दिले जाते असा आरोप देखील केला जातो.
तसेच इतरांनी संगमनेर परिसरात नोकऱ्या निर्माण करणं थोरात यांच्या जवळच्या लोकांना आवडत नसल्याचा आरोप या परिसरात केला जातो. संगमनेर तालुक्यातील ग्रामीण भागात उभारलेल्या एका I T कंपनीच्या कामात थोरात यांच्या कार्यकर्त्यांनी अडथळे आणण्याचा देखील आरोप झालेला आहे. थोरात यांच्या निकटवर्तीयांच्या स्टोन क्रशर्समुळे गावचं गाव उद्ध्वस्त झाल्याचं देखील बोललं गेलेलं आहे. या सगळ्यांमुळे वातावरण थोरात यांच्या विरोधात फिरलं गेलं. मात्र थोरात यांच्या तालुक्यातील दबदब्यामुळे या विरोधात कधी कोणी आवाज उठवला नाही असं स्थानिकांचं म्हणणं आहे. ऐन प्रचारामध्ये बाळासाहेब थोरात यांच्या कन्या जयश्री थोरात यांच्याबाबत धांदरफळ वसंतराव देशमुख यांनी मुक्तफळ उधळले. देशमुख यांच्या वादग्रस्त विधानामुळे संगमनेर तापले. जयश्री थोरात यांच्यासह काँग्रेस कार्यकर्त्यांनी पोलीस ठाण्यासमोर ठिय्या आंदोलन केलं. या तापलेल्या वातावरणात गाड्यांची तोडफोड आणि जाळपोळ करण्यात आली. या घटनेचा महायुतीकडून पुरेपूर फायदा घेण्यात आला. देशमुख यांच्या विधानाबद्दल कायदेशीर मार्गाने जाऊ शकले असते, मात्र थोरात समर्थकांनी तसे केले नाही. जाळपोळ केली असा प्रचार करण्यात आला. इतकेच नव्हे तर निकाल जाहीर झाल्यावर काढलेली मिरवणूक ती जाळलेली कार देखील आणली गेली. अहिल्यानगर जिल्ह्यातल्या राजकारणातला एक अलिखित नियम म्हणजे एका राजकीय नेत्याने दुसऱ्याच्या मतदारसंघामध्ये लुडबुड करायची नाही. थोरात यांनी हा नियम मोडला आणि दक्षिण नगरमध्ये लोकसभेत सुजय विखे यांच्या विरोधात रसद पुरवली. सुजय विखे यांच्या या निवडणुकीत पराभव झाला. कोणी कितीही नाकारले तरी विखे यांच्या मनात यांच्याबद्दल सल होतीच आणि त्यामुळे संगमनेरमध्ये विखे पूर्ण ताकदीनं उतरलेले दिसले. थोरातांनी देखील शिर्डीमध्ये विखे यांच्या विरोधात प्रचार केला. मात्र विखे यांनी संगमनेरमध्ये प्रचार करत असताना स्वतःच्या मतदारसंघाकडे दुर्लक्ष होऊ दिलं नाही. मात्र थोरातांनी ही निवडणूक हलक्यात घेतली. राज्य पातळीवर महाविकास आघाडीचा प्रचार करत असताना त्यांचं स्वतःच्या मतदारसंघात मात्र दुर्लक्षच राहिलं. त्यांच्या विरोधातच असलेली मात्र आजपर्यंत व्यक्त न होऊ शकलेल्या या नाराजीला विखे यांच्या पाठबळामुळं तोंड फुटलं आणि या निवडणुकीत थोरात यांना पराभवाला सामोरे जावं लागलं. थोडक्यात ग्राउंड लेवलला काय चाललंय हे थोरातांना कळलंच नाही असं म्हणायला देखील वाव आहे. दुसरीकडे मात्र अमोल खत्ताळ यांनी गेले काही वर्षे संजय गांधी निराधार योजनेचे संगमनेर तालुका प्रमुख तसेच भाजपचे विधानसभा निवडणूक प्रमुख म्हणून काम करताना मोठ्या प्रमाणात जनसंपर्क निर्माण केला. विख्यांचं पाठबळ त्यांना मिळालं. गावखेड्यात जाऊन दारोदारी प्रचार करणं त्यांना फायद्याचं ठरलं. तसेच संगमनेर तालुक्यात विखे यांची प्रतिमा ही सकारात्मक असल्यामुळे त्यांचे निकटवर्तीय म्हणून अमोल खताळ यांना पाठिंबा मिळत गेला. सुजय विखे यांनी मोठ्या नेटाने आणि योग्य रणनीती आखत संगमनेरमध्ये प्रचार केला आणि त्यांचं रूपांतर थोरात यांचा पराभव झाल्याचं बघायला मिळालं. तर आजची रणनीती अशी होती. याबाबत तुम्हाला काय वाटते नक्की कमेंट करून सांगा आणि असेच व्हिडिओ पाहण्यासाठी आताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. तेव्हा पुन्हा भेटूया अशा नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय.